पण ही आग वाढतच चालली. बघा, भयानक आग वाढली. हिनी ही आग कमी होत नाही, कारण की पुष्टी असल्यामुळे. बघा, बसवंत येथे आग लागली आहे. एकदम भयानक अशी आग आहे. हायवेला जवळच प्रचंड अशी आग लागलेली. बघू शकता किती भयानक परिस्थिती. अग्निशमन दलाचं काम सुरू आहे इथं. अग्निशमन जेसीबी दिसतंय तुम्हाला. एकदम भयानक परिस्थिती झालेली आहे. कधीपासून लागली आग? किती किती वाजेपासून लागली?
सकाळी अकराच्या आसपास.
कशामुळे लागली? काय झालं होतं?
म्हणजे आम्ही न- नगर परिषदेचे कर्मचारी, आम्हाला कॉल आला.
हो, हा हा हा
कॉल आल्यावर आम्ही लगेच अकरा साडे अकराच्या दरम्यान आम्हाला फोन आला.
किती वाजता लागले ते साधारण आग? आणि काय काय कारण होतं?
कारण अजून काही स्पष्ट झालं नाही, फक्त आल्यापासून आता आम्ही प्रयत्न करूच राहिलो तिथे.
प्रयत्न करतोय मी.
हा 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 आता या गाड्या कुठनं निफाडून बोलवलंय का?
आता पिंपळगावच्या दोन गाड्या आहे,
ना जिल्ह्यातले आपल्या
हा,
निफाडची, म्हणजे असं बारा ते पंधरा गाड्या आल्या होत्या नाशिक
दिंडोरी
सुरुवात सुरुवात कुठनं झाली आता एवढं?
महानगरपालिका. ते पण सुरुवातीपासून ते महेश वालनचं गोडाऊन आहे,
कुठं?
महेश बेळ आहे ना, तिथून सुरुवात झालेली आहे.
हा, महेश बेळ भत्ता जे आहे त्यांचं.
त्यांच्या गोडाऊनपासून सुरुवात झाली.
हा, तर तिथून सुरुवात झाली ती.
हा
तर तिथं काय ऐकलं असं सिलेंडर फुटला होता, काय नक्की काय आहे त्याचं?
सांगता काय लोक सिलेंडर फुटलं हे फुटलं, पण अहो नक्की अद्याप कळायला नाही कशामुळे आगीमुळे
हा सिलेंडर तर फुटलाच होता आगीमुळं.
हा हा हा
हा, त्याच्यामुळे मग सिलेंडर फुटल्यामुळे जास्त वाढली.
फुटला, पण मग कशामुळे लागली, जास्त वाढले
आणि मग एवढी आग कस काय घेरली? तोपर्यंत काही उपाययोजना झाल्या नाही का?
नाही, गाड्या तर आलेल्या, पण आता हे पुष्टे, नंतर पिस्टन पाईप, ते ऑइलचं हे तिथं गोडाऊन आहे भरपूर, ज्वलनशील पदार्थ जास्त होते ना मध्ये,
हा,
आणि हवेचे जास्त आग
म्हणजे पुष्टी आणि ज्वलनचे,
जास्त ज्वलनशील पदार्थ होते जास्त.
ज्वलनशील पदार्थ.
हा, त्याच्यामुळे इथं आग लागली जास्त.
हा.
तुम्ही बघू शकता इथं समोर जेसीबीने काम चाललेलं आहे आणि आग इतकी भयानक स्वरूपात आहे की ती अजून आग विझत नाही. कमीत कमी ते सात ते आठ गाड्या आहेत अग्निशमन दलाच्या. बघू शकता अग्निशमन दल सुद्धा खूप प्रयत्न करत आहे त्यांचं. आणि इथं बाग्यांची पण भरपूर गर्दी झालेली आहे. बघू शकता ही आग एकदम भयानक अशी आग आहे. ही पिंपळगाव इथे लागलेली आग आहे. तेव्हा गर्दी बघू शकता, बघ्यांची गर्दी. आणि जिथं पाहावं तिथं म्हणजे ऑइलचे वगैरे सगळे होते, त्याच्यामुळे भयानक अशी आग लागली. अग्निशमन दलाचे कर्मचारी, पिंपळगाव बसवंतची गाडी अग्निशमन दलाची. हे बघ, अजून हे बघ, इथं आग चालू आहे, भयानक अशी आग आहे. आणि पुढे सुद्धा शेड आहे, बघू शकता समोरच्या साईडला पण शेड आहे इथं. हे बघ.
समोरच्या साईडला शेड आहे आणि इथं ऑइल आणि पुठ्ठ्याचं सगळं होतं. बा समोर बघू शकता हे पुठ्ठे आणि पुठ्ठ्यामुळे खरं तर या आगीला जास्त मोठं स्वरूप आलेलं आहे. हे बघा, पिंपळगाव बसवंत येथे ही लागलेली आग आहे. आता तिथं सुद्धा नागरिक आहेत. हे पहा, त्या साईडला इथं नागरिक आहे. पिंपळगावमधील बरेच लोक प्रयत्न करताय ही आग विझवण्याचा, पण ही आग वाढतच चालली. बघा, भयानक आग वाढली. तिने ही आग कमी होत नाही, कारण की पुष्टी असल्यामुळं ही आग थांबत नाही. सर्व समोर पुष्टी दिसत आहे, हे पुष्टे अजून एवढं पाणी मारलंय तरी पुष्टी अजून जातातच आहे. तिकडे तीव्र आग लागलेली आहे बघ. समोर समोर ही आग भयानक आग आहे, एकदम भयानक आग लागली, अजून पुढं वाढतेच ही आग. आणि इथं पिंपळगावचे नागरिक आले. नमस्ते सर, काय कशामुळे आग लागली ती?
नागरिक म्हणण्यापेक्षा मी फायर डिपार्टमेंटचाच माणूस कर्मचारी आहे.
ओके, फायर डिपार्टमेंटचे तुम्ही.
सकाळी बारा वाजता सरासरी ते कॉल आला फायर पिंपळगाव नगर परिषदेला, याच्याशी या स्पॉटला आग लागली आहे.
हा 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 बर.
परंतु एक मला प्राथमिक अंदाज असा कळाला की एक गॅस लिकेजेस असामुळे आग लागली आहे, परंतु त्याचे निष्पन्न अजून झालेलं नाही आहे.
हा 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 हा
आगीचं प्रमाण आणि वाऱ्याचं प्रमाण जास्त होतं, वारा जागीच असा घुमटमध्ये फिरण्याचा, त्याच्यामुळे आगीचा आग जास्त उठला.
हा हा जिथं हे जे व्यावसायिक आहे त्यांनी तुम्हाला काही कल्पना दिली नाही का कुठून सुरुवात झाली, काय झालं?
नाही, अजून तर प्रक्रिया काम आग विझवायचं काम चालू आहे, त्याच्यामुळे अजून या आगीचं कारण अजून पूर्णपणे निष्पन्न झालेलं नाहीये की आग कशामुळे झाली, का लागली इलेक्ट्रिसिटीमुळे लागली की काही आपलं निष्काळजीपणामुळे, हे अजून काही स्पष्ट झालेलं नाही.
हा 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 हा
जेव्हा आग पूर्ण नियंत्रणात येईल, जेव्हा चौकशी केली जाईल आणि त्याचे पंचनामे त्यावेळेस ते निष्पन्न होईल.
हं, हं. हं, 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 हं. हे पुठ्ठ्यांचे गोडाऊन होते त्याच्यामुळे जास्त.
तिथे कमीत कमीत कमी गोडाऊन होते पाच पंधरा एक पुट्टे म्हणा, आपलं पॅलेट पॅलेट म्हणतो आपण त्याला, एक लाकडी पॅलेट म्हणतो, त्याचा कारखाना होता.
हा ओके. हा
आणि कधी देवारे वगैरे बनवतात असे छोटे मोठे व्यवसाय तिथं जवळ दहा पंधरा व्यवसाय तिथं होते, काही गोडाऊन होते.
हा
इथे एक गळबाटाचं दुकानावाला त्याचं पण गोडाऊन होतं आणि खरी सुरुवात तिथूनच झाली असं प्रथम अंदाजानुसार आम्हाला लोकांनीच सांगितलं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तरी आता या स्थितीत आग विझवायचं काम चालू आहे, आग अजून पूर्णपणे विझलेली नाहीये.
हा आता ही आग एवढी वाढत चाललेली, तुम्हाला काय वाटतंय आटोक्यात येईल कसं काय?
नाही, आटोक्यात येईल आता, कारण या आगीचं रूपांतर इतर ठिकाणी होणार नाही, बाहेरून आम्ही कंट्रोलिंग केलेलं आहे पूर्ण.
हा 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 ते समोरच्या साईडला पण ते शेड दिसत आहे आणि इकडं.
ते शेड आणि ते सकाळी जेव्हा ते आग जेव्हा मोठी झाली तर ते शेड आम्ही प्रथम त्याला प्राधान्य दिलं.
हा बरं.
ते शेड कसं विजेल, कारण त्याच्यामध्ये जवळजवळ दोन कॅरेट आपलं दोन ट्रक कॅरेट होतं ते पहिलं कसं ते आम्ही सेव्ह करू का, त्या बाजूने एक दवाखाना होता गायत्री, जर ती आग तिकडे फुलवली फाफवली असती तर त्यांना पण इजा झाली असती.
हं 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 हम्म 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 हम्म
त्याच्यामुळे आम्ही त्यांना पहिली गोष्ट त्या हो नागरी वस्तीच्या दिशेने ती आग फपवली असती त्याने, त्यामुळे आम्ही पहिलं बाहेरचा एरिया कंट्रोल करून मग आता हे स्टेप बाय स्टेप आम्ही आग
म्हणजे नागरी वस्तीच्या दिशेने ती आग गेली असती. हम्म. हा आता आता ते अजून एक शेड ते समोर दिसतंय, त्याच्याबद्दल काय कसं केलंय तुम्ही, प्रिकॉशन कसं घेतलंय?
ते तेच सांगतोय की ते शेड झालं, हे शेड झालं, याला आम्ही प्राधान्य दिलं जेणेकरून ती आग बाहेर जाऊ नये आणि इतरांना हानी पोचू नये जी लागली.
हा हा ओके. हम्म
कारण आम्ही जेव्हा सकाळी एंट्री केली तर आग चालू झाल्यानंतर हवा इतकी जोरात आली, त्यामुळे आयोगीने जो जास्त त्याचा प्रसार होऊन गेला, आगीचा प्रसार जास्त झाल्यामुळे आणि कंट्रोलच्या बाहेर गेली.
हम्म हम्म
मग शेवटी आम्ही नाशिक असेल, ओझर असेल, निफाड, निंदरी, चांदवड असतील, यांच्या सगळ्या गाड्यांना इन्व्हाइट केलं आणि इन्व्हाइट करून सगळ्या गाड्यांनी सहकार्य करून आज आगीवर जवळजवळ सत्तर टक्के आम्ही कंट्रोल केलेलं आहे.
हम्म निफाड. हम्म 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 बारा वाजतापासून लागली नाही आग?
हो, बारा सर सरासरी साडे अकरा बाराच्या दरम्यान ही घटना घडली.
खरं तर आता जवळपास आठ ते नऊ तास झालेले त्याला.
हो, आठ ते नऊ तास झाले.
आणि खरं तर अ, अभिनंदन केलं पाहिजे अ, जे नगर परिषदेचे जे अग्निशमन दलाचे जे अ, कर्मचारी आहेत त्यांनी त्यांचं सशर्त प्रयत्न करून जी होणारी घटना आहे, जी अ, वाढणार होती घटना, ती त्यांनी चांगल्या पद्धतीने हँडल केलं, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
आणि पिंपळगाव नगर परिषद ठीक आहे, परंतु इतर जे काही फायर डिपार्टमेंट आहेत आमच्या नाशिक जिल्ह्यातील, मग ते तुम्हाला आता जे बोललो दिंडोरी असेल, त्यांनी पण खूप मोलाचं सहकार्य केलं.
हम्म. हा, नाशिक जिल्ह्यातील. हा, बरोबर
त्यांनी पण पराकाष्ठा करून त्यांनी आगी जाण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे ती आग कंट्रोल आली, कंट्रोल झाली.
बरोबर. हम्म.
पण आगीचं प्रमाण तुम्ही आता बघतायत की एवढ्या मोठ्या स्वरूपात आग होती, हे कंट्रोल करणं सोपं नव्हतं.
हा. हम्म हम्म.
आणि सगळ्यात मोठी दुर्घटनेला कारण होती हवा.
नाही नाही, सोपं नव्हतं. हम्म.
हवा जर नसती तर कदाचित ही आग एवढी मोठी झाली नसती.
हा हा हा.
त्याच्यामध्ये कोणाला दोष देऊन फायदा नाही, पण हवेमुळे ही आग खोपवली गेली.
खरं तर दिसतानाच हे भयानक दृश्य दिसतंय, तुम्ही बघू शकता.
हम्म.
अं, धन्यवाद तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल. अजून बरेच नागरिक इथं समोर आहेत. दादा, इथं कोळशाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे पूर्ण, असं हे कोळशाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. हे बाई लाकडं दिसतंय का तुम्हाला? हे लाकडं पूर्ण हे लाकड लाकूड आहेत आणि हे समोरच्या साईडला आग ही भयानक वाढत चाललेली आहे. अग्निशामक दलाचे प्रयत्न चालले आणि नगर परिषदेचे कर्मचारी पण इथं आहेत, बघू शकता. पूर्ण लाकडाचा कोळसा झालेला आहे समोरच्या साईडला. समोरच्या साईडला भयानक अशी ही आग, अजून आग ही पेट पेटतेच आहे, कारण की जे लाकूड आहे ते लाकूड विझत नाही लवकर आणि लाकडावर हे टाकल्यानंतर त्याचा कोळसा होता आणि तो कोळसा सुद्धा जळतोय. तुम्ही बघू शकता, हा कोळसा आहे समोर, हा लाकडापासून झाले तयार झालेला कोळसा आहे आणि तो कोळसा सुद्धा आग घेतोय. म्हणजे पेटवल्या विझवल्यानंतरही त्या जे कोळसाचं कोळसा तयार झाला त्या कोळसा सुद्धा परत पेटायला लागलाय. बघा, साधारण ही नऊ तासापासून ही आग झालेली आहे. तिथे बरेचसे लाकूड व्यावसायिक असं असतील, त्याच्यानंतर पुठ्ठे व्यावसायिक असतील, पुठ्ठ्याचा व्यवसाय करणारे, जे बागाला द्राक्ष बागाला लागणारे जे साहित्य आहे, ते साहित्य इथे मिळते. बा पूर्ण असे हे पूर्ण नागरी वस्तीतील लोक इथे आलेले. अग्निशामक शामक दलाचे जे अधिकारी आहे, पिंपळगाव.
या महेश गोसावी त्यांनीच लावली सगळी.
अजून मध्ये आग आहे, ती परत वाढते बहुतेक. मग किती वाजता आग लागली तुम्हाला काय अंदाज?
हम्म. सकाळी अकरा वाजता लागली, अकरा साडे अकराला लागली.
अकरा वाजता लागलेले. काय नाव तुमचं?
प्रवीण भालेराव.
तुम्ही इथलेच आहे?
हो, इथले.
काय काय प्रथम दर्शनी काय वाटतंय तुम्हाला, कशामुळे आग लागली?
काय आता कोणी म्हणताय कचरा पेटवला होता, त्याच पेटवल्यामुळं ते ज्यांनी पेटवला तो निघून गेला, लक्ष नाही.
हा हा
पॅलेट होते इथं स्टोअरचे लाकडी पॅलेट, त्याला पहिल्यांदी लागली, पहिल्यांदी त्याला लागली.
बरोबर, लाकड लाकडाचे, हा बरोबर, त्याला पहिल्यांदा लागलं. मग ती इथं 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 जे कर्मचारी होते त्यांना कळलं नाही का, जे आता काम करत होते समजा इथं यांचे व्यावसायिक आहे, त्या लोकांनी कळलं नाही का त्यांना की इथं आग लागलेली असं?
आणि तिथून पाच दहा मिनिटात इतकं भयानक प्रचंड एकदम हे झालं, आग लागली.
आग लागली. हा
कोणालाच काही चान्स म्हणजे जवळ जायची अशी कोणाची हिंमतच झाली नाही अशी जवळ, नाही काहीच नाही.
नाही का? मग त्याच्यानंतर किती वेळात आली अग्निशमन दलाची गाडी?
अग्निशमन दलाची गाडी लगेच म्हणजे एक दहा पंधरा मिनिटात आली होती, पण छोटी गाडी होती, पाणी लगेच संपलं.
दहा पंधरा मिनिटात आली होती.
ते त्या तेवढ्या वेळात ते भरायला गेले, टाइम लागला तेवढा. परत.
खर तर पिंपळगाव हे नगर परिषद आहे आणि इतकी सोय नाही का इथं की एक सात आठ दहा गाड्या आहे किंवा तशीच आग विझवण्याची सोय. पण नाशिक असेल, ओझर असेल, निफाड असेल, दिंडोरी असेल, त्या शहरातून मदतीचा ओघ आलाय प्रशासनाचा. आणि तुम्ही बघू शकता आटोकाट प्रयत्न चाललेले आहे अग्निशमन दलाचे. हे समोरच्या साईडला पण आग आहे आणि शर्तीचे प्रयत्न करताय समोरचे जे अग्निशमन दलाचे जे नगर परिषदेचे जे आहे कर्मचारी. अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. इकडच्या साईडने हे शेड आहे समोरच्या साईडचं, समोर हे अग्निशमन दलाचे हे शेड आहे, हे शेड वाचलेले, अर्धवट जळलेले आहे हे शेड, हे शेड वाचलेले आहे. त्यानंतर इकडचं शेड वाचलेलं आहे, हे पूर्ण हे शेड इथं वाचलेलं आहे. भयानक अशी परिस्थिती पिंपळगाव बसवंत येथे.